जवळ या ना.
माझ्या जवळ तुम्ही यांना हो, माझ्या जवळ तुम्ही यांना,
मी हो, तुम्ही माझ्या जवळ तुम्ही या ना हो, माझ्या जवळ तुम्ही या ना.
माझ्या जवळ तुम्ही यांना हो, माझ्या जवळ तुम्ही यांना.
गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना,
गोड गोड तुम्ही बोला
साधना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना,
साजना, तुम्ही बोला
गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साजना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या
साधना, तुम्ही गोड तुम्ही बोला ना सख्या साधना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना.
गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साजना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या
साधना, मी आहात माझे रागो, तुम्ही आहात माझे रागो,
तुम्ही आहात माझे राघो, तुम्ही आहात माझे
रागो, तुम्ही आहात माझे रागो, तुम्ही आहात माझे रागो,
तुम्ही आहात माझे राघो, तुम्ही आहात माझे
रागो, मी आहे तुमची मयना सख्या साधना, मी आहे तुमची मयना सख्या साधना,
मी आहे तुमची मायना सख्या साजना, मी आहे तुमची मायना सख्या
साधना, मी आहे तुमची मयना सख्या साधना, मी आहे तुमची मयना सख्या साधना,
मी आहे तुमची मायना सख्या साजना, मी आहे तुमची मायना सख्या
साधना. देरवयन तुम्ही आणा हो, माझ्या जवळ तुम्ही आणा,
जवळ तुम्ही आणा हो, माझ्या जवळ तुम्ही
आणा, माझ्या जवळ तुम्ही आणा हो, माझ्या जवळ तुम्ही आणा,
जवळ तुम्ही आणा हो, माझ्या जवळ तुम्ही
आणा, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना,
गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साजना, तुम्ही बोला ना सख्या
गोड गोड साधना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साधना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साजना.
गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साजना, गोड गोड तुम्ही बोला ना सख्या साजना.
असं काय वाटतंय तुम्ही? हो, माझं प्रेम आहे म्हटलं ना तुम्हाला. आणि हे बघा, तुमच्या माहितीसाठी सांगते, हो मी तुमच्याशिवाय एक क्षणभर सुद्धा राहू शकत नाही.
अगं वहिनी, हे तू काय करताय?
मी
हे चूक आहे, दिस is wrong. हे असं करू नये माणसानं.
काय चूक आहे?
तू माझ्या दादाची पत्नी आहेस, माझी वहिनी आहे.
फक्त
माझी वहिनी म्हणजे माझी आई समान आहेस तू. हे what is this? हे काय करतेस तू?
बापूजी असं नका म्हणू, मला मला तुमची जवानीची गरज आहे बापूजी.
हे हे चूक आहे. हे समजून घेणार तो डोकं वगैरे ठिकाणावर आहे की नाही आहे?
बापूजी असं असं नका बोलू बापूजी.
अगं नाही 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 म्हणता वहिनी, नाही म्हणत आहे ना मी.
बापूजी अहो, पण मला तुम्ही समजून का घेत नाही? मला तुमच्या जवानीची गरज आहे सांगितलं ना बापूजी. बापूजी
वहिनी वहिनी वहिनी, सांभाळ स्वतःला, सांभाळ.
बापूजी.
Behave yourself वहिनी.
आणि हे बघा योगेश बापूजी, आणि तुम्ही जर माझ्या मनाविरुद्ध वागलात ना तर हे तुमच्यासाठी चांगलं होणार नाही. हे बघा, तुम्हाला नाही करायचं माझ्यावर प्रेम, खरंच नाही करायचंय तर हे बघा, यानंतर या घरात एक तर तुम्हीच राहा नाहीतर मी तरी राहीन.
नाही वहिनी नाही. अहो वहिनी, तुम्ही असा किती छंद लावण्याचा जरी प्रयत्न केलात ना तरी मी तुमची संगत कधीच करणार नाही
पण का म्हणून
आणि तुमच्या भाऊपाशात तर कधीच येणार नाही मी, नेवर.
काय म्हणजे मी आवडत नाही तुम्हाला? हा, आवडत नाही? एवढी सुंदर आहे पाहायला, अजून काय हवंय तुम्हाला?
वहिनी, हे नाही आहे अशी गोष्ट. तू आवडत नाही वगैरे वगैरे हा विषयच नाही आहे. आपलं नातं काय, तुम्ही आहात कोण?
ओ पण बापूजी
तुम्ही त्या गोष्टीचा जर भानच नाही ठेवत असाल ना, अशा विचित्र गोष्टी जर तुम्ही करून म्हणत असाल, हे हे चुकीचं आहे, मी सांगितलं ना.
नाही ना, नाही ना. बघा बघा बघा, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी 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 माफी मागतो तुमची.
अहो वहिनी, अजून किती सांगू मी? तुम्ही तुम्ही मोठे आहात माझ्यापेक्षा, माझ्या आईसारखे आहात तुम्ही.
पण पण या ना माझे, मला मला मिठीत घ्या ना
नको नको वहिनी नको, मी तुमच्या पाया पडू का मी आता तुमच्या?
बापूजी. हे बघा, आज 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 या घरात कोणीही नाही आहे. चला ना, या या ना बापूजी बापूजी बापूजी. ओ, आज कोणीही नाही घरात.
अहो नाही वहिनी नाही.